नमस्कार भांगरभूचे खाशेले खबर कार्यावळीत तुमक अनुजा खांडेपारकार भारतात वागा प्रमाण हत्यांची गणना जाता पण हे खेपे गणनेची निमाणी आकडेवारी मेळपाक कळाव जातलो अनु वागांची गणना आणि आकडेवारीक कळाव जाल्लो ताका लागून ही आकडेवारी दोन टप्प्यांनी जाहीर झाली पाच वर्षातल्यान एकदा हत्यांची गणना करतात ते म्हणान हत्यांची संख्या मेजपी राजियांचे जन्म प्रमाण आणि संख्येचो अदमास करत्रांचा उपेग केला दोन हजार सतरा वर्षा निमणे गणने प्रमाण भारतात एकोणतीस हजार नऊशे चौसष्ट हत्ती आशिल्ले जे संसारातल्या हत्यांच्या साठ टक्के असतात <small>: सध्या देशातल्या चौदा राज्यांनी सुमार एकतीस रान वाठार हातियां राखून दवरल्यात फाटल्या तीन वर्षात दांडेली हती राखीव वाठाराक कर्नाटक राज्यान केला नागालँडात सिंगफन एलिफंट रिझर्व आणि छत्तीसगडातलो लेमरू हती रिझर्व हांचो नव्या रानात आसपाव असा कर्नाटक राज्यात सगळ्यात चढ हाती आसात संतियातले साठ टक्क्या परस चढ रानटी आशियाई हत्ती भारतात असतात दोन हजार सतरा वर्ष केले जनगणने प्रमाण भारतात एक लाख दहा हजार चौखण किलोमीटर वाढारात एकोणतीस हजार नऊशे चौसष्ट हत्ती रावतात ईशान्य वाढारात दहा हजार एकशे एकोणचाळीस हत्ती आसात उदेत मध्य प्रदेशात तीन हजार एकशे अठ्ठावीस वायव वाढात दोन हजार पंच्याऐंशी आणि दक्षिण वाठारात अकरा हजार नऊशे साठ हत्ती आसात कर्नाटक राज्यात सगळ्यात चढ स हजार एकोणपन्नास हत्ती आसात भारत सोडल्यास हेर देशांनी हतियांची शिकार आणि तांची रावपाची सुवात नष्ट जायत आशिल्ल्यान हतियांचा आकडो खूप उणो जायत असा